एक एक नेता मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाकडून प्रयत्न होत आहेत. विशेषतः आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटना बळकट करण्यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar स्वतः धडपड करीत आहेत. या पार्श्वभूमीवर आज yeola विधानसभा मतदारसंघात ajit pawar गटाला मोठा धक्का बसला. शंभराहून अधिक महिला अधिकाऱ्यांनी पक्ष सोडल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार पाडण्यात uddhav thackeray गटाला यश आले आहे. yeola ला लासलगाव मतदारसंघातील निफाड तालुक्यातील शेहेचाळीस गावातील या महिला पदाधिकारी आहेत. त्यामध्ये निफाड तालुका उपाध्यक्ष मनीषा रत्नाकर वाघ, लासलगाव शहर प्रमुख सुनीता बोडके, वनिता निर्भवने, वैशाली पवार, शिलाताई वाघ अशा यासह शंभर महिला पदाधिकाऱ्यांनी आज nashik येथे झालेल्या शिवसेनेच्या पक्ष कार्यालयात uddhav thackeray यांच्यावर विश्वास दाखवून शिवसेनेत प्रवेश केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.